नमस्कार गाईज, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मी पण एकदम छान झकास. चला मस्त रेडी होऊन चाललेले आहे लग्नाला. सो तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. माझ्याबरोबर चाललेले आहे कांचन. सो आम्ही दोघीजणी ट्रेननी जाणार आहे, माहीत नाही.
आणि आम्ही दोघांनी ट्विनिंग पण.
आणि आमच्या दोघांचं आहे ना ठरवून तर काही केलं नाही, पण अचानकच मी साडी घातली, तिने ड्रेस घातला, नंतर अरे वा मॅचिंग झालं, असं झालं.
हा,
चला आता मॅचिंग मॅचिंग करून मायलेकी चाललेलो आहोत. तुम्ही पण चला आमच्याबरोबर.
कुठे लग्नाला,
लग्न हल्ली ह्या महिन्यात मला खूप लग्न आहेत, खूप मस्त फिरते फिरते फिरते.
ते पण ऐरोलीला.
बघा, आणि तुम्ही बोललात ना आता विदाऊट फिल्टर आहे, काहीच फिल्टर नाही लावलेला. लुक दाखव माझा तर पूर्ण असाच पकडा, बोला तर वरती येईल. हे आहे मी काढते. आता स्टेशनला पोचलेली आहे, गाडी पार्किंगमध्ये लावली आणि जायचं आपल्याला ट्रेनने. तो पहिलं तिकीट काढायला लागेल, परत भेटते तुम्हाला. खूप छान असा उन्हात तर इतका छान येतो ना, मस्त फोटो काढ. व्हिडिओ स्टॉप करते आणि एक फोटो पहिला काढून घेते. असं म्हणत म्हणत आम्ही ट्रेनमध्ये चढलेलो आहोत. चला, ट्रेनला अजिबात गर्दी नाही आहे, आवडतं सो आम्ही उभंच राहून जाणार आहे. चला आता ऑटो पकडून चाललेलो आहोत. हॉल शोधायचा आहे, मोठं टास्क आहे, पण तरी ते टास्क करणं गरजेचं आहे. आता उतरून ट्रेनमधून उतरून ऑटो तर पकडलेले आहे. पुढेच पुढे बघूया. चला पुढे पण तुम्हाला दाखवणार, तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. हे बघा, हां तुझं तो लिया नाही महिने. आम्ही लग्नाला हॉलवर पण पोचलो. शोधत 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 यायला लागलं म्हणून दाखवलं नाही, तरी पण व्यवस्थित पोचलो, सोपं होतं.
एवढं शोधायला नाही लागत.
चला पुढे दाखवते. इथे आलेले आहे नवर. सो झालेलं आहे लग्न आणि बघा जेवणाला लाईन आहे, खूप गर्दी पण आहे. सो चला आम्ही प्लेट तर घेतलेली आहे रिकामी, आता ते भरायचं काम करतो. बघूया काय काय जेवण आहे. तर गाईज हे आहे आजचं जेवण आणि गर्दी भयंकर आहे, सगळे काउंटर एकदम गच्च झाले, बुफे सिस्टम आहे. हे बघा कांचन मला शोधते आणि मी इकडे एन्जॉय करते व्हिडिओ. चला कांचनला मी भेटले का नाही? कांचन तोंड बघा कांचनचं.
या तुम्ही या.
एक चला आता लग्न वगैरे झालेलं आहे आणि रिटर्न पण चाललेलं आहोत. हे बघा कांचना कुठं दिसते का? कांचना मॅडम को पर्स देऊन टाकलेली आहे, त्याच्यामुळं काय लाईट येते. थांबा, पर्स देऊन टाकले, सगळा हिशोब किताब त्यांच्याकडे देऊन टाकलाय.
हो हो हो, दहा रुपयाचा हिशोब.
हा हा त्याच्यामुळं आपण आपण फक्त कॅमेरा पकडून चालायचं, एवढंच काम करायचं. सो चला आता पटापट जातो, ट्रेन पकडतो आणि काम आहे लगेच.
बोल.
कुत्रा आहे खाली बघ.
हम्म, हम्म, हम्म.
अगं, मी म्हणत होती, असा पदर घेतला का तू पक्की गावठी वाटते, म्हणजे गावची वाटते.
हम्म.
असं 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 ना,
हम्म. मग हम्म.
असं इथे ना सिंदूर लावायचं, इकडे कुंकू लावायचं, हातात बा डझन डझनच्या बांगड्या भरायच्या हिरव्या, त्याच्यामध्ये एक सोन्याचं त्याच्यामध्ये एक सोन्याचा कडा टाकायचा, खाला पायात पैंजण घालायचे, नेल पॉलिश लावायची, जोडवी घालायची, हातात हातात रिंग घालायची.
हम्म. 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 घातलं ते काय? हम्म. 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 मग काय आता?
मग कसं एकदम प्रॉपर लुक येतो ना.
हम्म.
म्हणजे दोन तीन असे मंगळसूत्र घालायचे मोठे मोठे.
हा, मोठे मोठे खोटे का असा ना, पण घालायचे नाही.
मग हा खोटे का असं ना, ज्याच्याकडे ज्याच्याकडे खरे आहे त्यांनी खरे घालायचे.
नाही नाही, ज्याच्याकडे खोटे त्याने ना दोन दोन तीन तीन घालायचे, एकावर एक पिवळं दिसलं पाहिजे फक्त.
हा, एकदम पिवळं मस्त, एकदम गजरा लावायचा असा.
हा, मस्त नाही, फक्त ते दिखावगिरी करायला.
हा, एकदम असं एकदम असं साजो श्रृंगार करायचा असं.
हा, मग गावठी एकदम.
हा, एकदम प्रॉपर.
बरं, नेक्स्ट टाइम असंच गावच्या लग्नाला जाणार आहे ना आता.
हा, एकदम तसंच करून जाईल.
हम्म.
प्लीज एकदा जा ना. हे बघ, इथे सिंदूर लाव, इकडे टिकली लाव, मस्तपैकी अंगठ्या घाल, गळ्यातलं घाल, गजरा लाव.
हम्म. हम्म. हा. हा. गावच्या बायका एवढं घालतात का?
नाही घाल, पण ते नव्या नवरीसारखं असं लुक करायचं असं कधीतरी.
हम्म. आणि हा हा हा.
पायात पैंजण घालायचे, जोडवी घालायची.
आणि एवढं सजून धजून बाळाला लग्नाला जाऊ मी.
हा,
व्हेरी गुड, thank you. कांचननी मला सजेस्ट केलेलं आहे, नेक्स्ट टाइम माझा लुक असा करायचा आहे. सो मी नक्कीच तिथं चावी दे.
जा आता पटकन घेऊन ये.
चला, आलेलो आहोत पार्किंगमध्ये. सगळं सजेशन घेऊन आता गाडी काढते आणि.